नमस्कार मंडळी, माझे नाव Mangesh Dalvi, पुण्यावरून आहे. व्हिडिओ बनवण्याचं आजचं कारण आहे, उद्याचं वर्कआउट जबरदस्त, लयबद्ध, तालबद्ध, पॉवरफुल होणार आहे. उद्याचं वर्कआउट कोकण येथून, शिरगाव चिपळूण येथून आदरणीय great wellness coach Rasika Shinde madam, आदरणीय great wellness coach Sangeeta Bhosale madam, ननंद भावजे यांचा वर्कआउट आहे. मित्रांनो, सांगायचं व्हिडिओ बनवायचं कारण उद्याचं जे वर्कआउट आहे त्या दोन्ही ग्रेट वेलनेस कोच यांना थायरॉईडसारखा असा भयंकर असा आजार आहे. भयंकर असा आजार झालेला असल्यामुळे मित्रांनो, जेव्हा लेडीजमध्ये थायरॉईड इंटक होत असतो त्यावेळेस त्यांचे केस जात असतात. मित्रांनो, उद्या लाईव्ह येऊन तुम्ही पाहू शकता की अर्धी डोक्यावरची केसं गेलीत. म्हणजे आज लेडीजला म्हटलं मित्रांनो, तर लेडीजला केसं म्हटलं तर त्यांची एक स्वतःला सुंदर दिसण्याचे एक खूप मोठं हे असतं म्हणता येईल की जे डोक्यावरती केस नसेल तर माणूस थोडंसं दिसायला लेडीजमध्ये चित्रविचित्र असतो. मग त्यांची ती शोभा असते आणि त्यांची ती आवड असते केस लांब ठेवण्याची. तर त्यांची मित्रांनो केस एवढे गेलेत त्या थायरॉईडमुळे 22 वर्ष अनेक डॉक्टर पण चालू होते, परंतु झालेलं नाही. मग आपल्या इथे वर्कआउट करून त्यांनी काय कसा बदल केला आहे की खाण्यामध्ये त्यांच्या रोजचा बदल केला आहे. त्यांच्या कोचने जसं सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी खाण्यामध्ये थोडंसं चेंजेस केलं, जीवनशैलीमध्ये डेलीच्या रुटीनमध्ये थोडंसं चेंजेस करून त्यांनी त्याच्यावरती मात मिळवली. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत जसं त्यांच्या कोचने सांगितलं काय खायचं आहे, किती प्रमाणात खायचं आहे, किती कॅलरी बर्न करायची आहे, तुम्हाला पुन्हा किती रिक्रिएट करायची आहेत नव्याने, ह्या सर्व गोष्टीवरती कोचने त्यांच्या बारकाईने काम केलेलं आहे. बारकाईने काम केल्यामुळे त्यांचा एका वर्षामध्ये रिझल्ट हा पॉवरफुल निघालेला आहे. तो रिझल्ट उद्या तुम्हाला लाईव्ह शेअर होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा माझा तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुमच्या नियर डिअरमध्ये जर असा इश्यू असेल, नुसता थायरॉईड नाही की अनेक BP शुगरसारखे आणि जर का असे छोटे मोठे आजार असतील, हे छोटे मोठे असतात पण भविष्यात ते आपल्याला खूप त्याचा त्रास होत असतो. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर लिंक नक्की मला कॉल करा किंवा तुमच्या नियर डिअरला कॉल करून आपल्या लिंकवरती नक्की त्यांना इन्व्हाइट करा. तुम्हीसुद्धा या आणि स्वतःला फिट ठेवा, निरोगी ठेवा. कारण मित्रांनो, प्रॉपर्टी आपण काम करतो, खूप प्रॉपर्टी कमवतो, परंतु शेवटी शेवटी आपल्याला शरीर जर साथ नसेल देते, प्रॉपर्टी काय कामाची नाही. कारण आपण जेव्हा आलो बंद मुठी करून आलो, जाताना आपण खुल्या करून जाणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, आपण नशीब घेऊन आलोय, आपण काय करायचं आपण ठरवून आलोय, परंतु जाताना हे आपल्याला कोणतेही ब्रँडेड कपडे, कोणतीही ब्रँडेड वस्तू किंवा बांधलेलं घर किंवा बांधलेला बंगला बांधलेली अपार्टमेंट ही आपल्याबरोबर जाणार नाही मित्रांनो. काय जाणार आहे तर स्वच्छ शरीर. आपल्याला कोरोनाने खूप शिकवलेलं आहे की जर एवढा पैसा होता माणसाकडे, परंतु शेवटला त्यांच्या घरचा माणूसही त्यांना आपल्याला हात लावत नव्हता. अशी भयंकर अशी आहे. त्याच्यामुळं आपल्याला स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण तो कोणतंही मेडिसिन जरी घेतलं तरी तात्पुरतं असतं आणि आपल्याला डॉक्टरही सांगत असतात की आपल्याला व्यायाम करायला पाहिजे. मग तो व्यायाम कसा करायला पाहिजे तर मित्रांनो, हे आपल्या लिंकवर इथे आपण इथे शिकवलं जातं. नक्की तुम्ही या आणि नियर डिअरला नक्की या. हा मॅडमचा आणि मी स्वतः वर्कआउट करतो, तर माझंही खूप काही डिसऑर्डर होत्या. मूळव्याधासारखा भयंकर त्रास होता, बॅक पेनचा त्रास होता आणि असे मला छोटे मोठे त्रास होते मित्रांनो, माझे ते क्लिअर झालेले आहेत. हा आमचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्ती पर व्यक्ती वेगळा येऊ शकतो, हा डिस्क्लेमर आहे. व्यक्ती पर व्यक्ती वेगळा येऊ शकतो. त्यासाठी सातत्य ठेवावं लागतं, कोचचं ऐकावं लागतं. कोच आपल्याला नेहमी चांगलं गायडन्स करत असतो. नक्की फरक बदल हा एका दिवसात होत नसतो, बदल हा एका दिवसात होत नसतो, पण सातत्य ठेवलं तर नक्की मित्रांनो एक दिवस होत असतो. आणि नक्कीच आपण निरोगी होऊन आपलं घर निरोगी करून आपला देश निरोगी करायचा आहे. कारण आता कोणत्याही युद्धामध्ये तलवारीची गरज नाही, ती पाहिजे आपल्याला स्वतःला फिट राहण्याची. आपल्याला खूप काही शिकवलं कोरोनाने. मित्रांनो नक्की उद्या या आणि शेवटपर्यंत थांबा आणि अनुभव ऐका. एक अनुभव नक्की आमचं आयुष्य बदललं. आम्ही अनुभव ऐकले होते, आमचं आयुष्य बदललं होतं. तुमचंही 360 डिग्रीमध्ये आयुष्य 100% बदलू शकतं. Yes, thank you, thank you. सर्वांनी उद्या कॉलवर या आणि त्यांचा अमेझिंग असा रिझल्ट ऐका मित्रांनो. Thank you. मला व्हिडिओ कधी बनवता आज तुमच्यासाठी thank you, खूप छान वाटलं. Thank you.